श्री स्वामी समर्थ. स्वामी महाराजांच्या कृपेने तुमच्या सर्व इच्छा पूर्ण होत ही स्वामींचरणी प्रार्थना करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. चैत्र शुक्ल नवमी श्री राम जन्म सोहळा. प्रभू श्री रामांचा जन्म सोहळा म्हणजेच रामनवमी. श्रीरामांचे चरित्र हे एक आदर्श पुरुषांचे चरित्र आहे. श्रीरामांनी जो आदर्श आपल्यासमोर ठेवला आहे त्याचे स्मरण या निमित्ताने करून त्या गुणांचा अंगीकार करावा. हा श्री रामनवमी उत्सव साजरा करण्याचा हेतू उद्देश आहे. प्रभू श्रीराम केवळ आदर्श पुरुषच नव्हते तर ते एक वचनी, एक पत्नी, एक वाणी, एक बाणीही होते. ते निश्चयी आणि त्यागी होते. साक्षात माता कैकेयीच्या हट्टावरून पिता दशरथाने आज्ञा देताच वनवासात जाण्याचा सिद्ध होणारे जाण्यास सिद्ध होणारे श्रीराम केवढे पितृभक्त त्यागी होते. वडिलांचे वचन खरे करण्याकरता हाती आलेल्या राज्याचा त्याग करून चौदा वर्ष वनवास पत्करणारे श्रीराम निश्चयी धैर्याचा महामेरू होते. प्रभू श्रीरामात प प्रचंड सात्विकता होती. वनवासातील श्रीरामांचे सोबती हनुमंत, बाली, सुग्रीव, जांबुवंत, जटायू, विभीषण केवळ या सर्वांच्या श्रीरामांच्या सानिध्याने कृपादृष्टीने उद्धार झाला त्यांचा. अहिल्याचा उद्धार करणारे, शबरीचे मनोरथ पूर्ण करणारे, इवल्याशा खारीच्या पाठीवरून प्रेमाने हात फिरवणारे प्रभू श्रीराम खरोखर पृथ्वी तलावर अवतरलेले परब्रह्म होते. म्हणूनच श्रीरामांसारखे होण्याचा प्रयत्न करा. तर उद्या सतरा एप्रिल म्हणजेच बुधवारी श्री रामनवमी आलेली आहे. भगवान पुरुषोत्तम श्रीराम म्हणजे श्री स्वामी समर्थ महाराज आहे. उद्या सकाळी लवकर उठायचं आहे. छान पंचोपचारे आपल्या देवघरातील देवांची पूजा करायची आहे. तुमच्याकडं फोटो असेल श्रीरामांचा, मूर्ती असेल, बाळकृष्णाची मूर्ती असेल, श्रीकृष्णाची असेल, स्वामींची असेल, फो मूर्तीवर आपल्याला पंचामृताने अभिषेक करायचा आहे. पंचामृताचं सगळं साहित्य घरात नसेल, दूध असेल तुमच्याकडं, दुधाने अभिषेक करायचा आहे. पुन्हा स्वच्छ पाण्याने अभिषेक करायचा आहे आणि स्वच्छ फोटो मूर्ती पुसून आपल्या देवघरात स्थापन करायची आहे. दुपारी बारा वाजेच्या आत देवघरात किंवा स्वामी मंदिरात बसून आपल्याला अकरा वेळा राम रक्षा पठण करायचं आहे. म्हणूनच उद्या लवकर उठा, आपली देवपूजा लवकर करायची आहे. आपल्याला आपलं घर दार स्वच्छ करायचं आहे. महिलांनो, उद्या रामनवमी आहे, चैत्र नवरात्रीचा शेवटचा दिवस आहे. आपलं घर स्वच्छ करा. उंबरठ्यावर सुद्धा हळदी कुंकू वाहून आपल्या उंबरठ्याची साक्षात लक्ष्मी नारायण उद्या अवतरणार आहे आपल्या घरात, म्हणून आपल्या उंबरठ्याची सुद्धा छान पूजा करा. तुम्हाला झालंच तर उंबरठ्यावर हळदीचं लेपन करा. नाही झालं हळदी कुंकू वाहून तरी आपल्या दाराची मुख्य उंबरठ्याची पूजा करा.
उद्या रामनवमी आहे, लहान का होईना छोटीशी आपल्या दारात रांगोळी काढा. थोडंसं आधी गोमूत्र पाणी एकत्र करून संपूर्ण घरात शिंपडायचं आहे. छानशी फरशी पुसायची आहे. गोमूत्र पा किंवा थोडीशी हळद, गोमूत्र, गंगाजल टाकून आपलं दार स्वच्छ पुसा, छानशी रांगोळी काढा, उंबरठा पूजन करा, आपल्या गॅसची पूजा करा. उद्या छान असा दिवस आपल्याला छान सोन्यासारखा दिवस आहे. उद्या सोन्यासारखाच घालवायचा आहे. सर्व काही आपल्याला नीट करायचं आहे. उद्या उद्या सर्व छान पंचोपचारच व्हायला हवं. आपल्या देवघरातील देवांची लवकर पूजा करायची आहे आणि सर्वांनी अकरा साडे अकराच्या आत आपल्या देवघरात बसायचं आहे. अगरबत्ती लावून द्या, दिवा लावून द्या आणि छान असं अकरा वेळा राम रक्षा पठण करायचं आहे. जरा जोरात बोलला तुम्ही तरीही चालेल. घराच्या कान्या कोपऱ्यात राम रक्षेचा आवाज पोहोचायला पाहिजे. म्हणजे जी काही घरात नगा नकारात्मकता असेल, निगेटिव्हिटी असेल, ती कायमची दूर झाली पाहिजे. वर्षभर तुमच्या घरात नावाला सुद्धा नकारात्मकता उरणार नाही. म्हणून तुम्ही जरा जोरात रामरक्षा बोललात तरीही चालेल. अगरबत्ती लावून द्या. अगरबत्तीची रक्षा एका ताटलीत पडेल अशा पद्धतीने लावा. वर्षभर ती अगरबत्तीची आपण अकरा वेळा रामरक्षा पठण करणार आहोत. ती अगरबत्तीची रक्षा विभूती म्हणून आपल्याला रोज बाहेर जाताना कपाळी लावून मग बाहेर जायचं आहे. प्रत्येक कामात तुम्ही यशस्वी व्हाल व्हाल. बाहेरील वाईट शक्तींपासून श्रीराम तुमचे रक्षण करतील. तर उद्या छानशी अशी सेवा करायची आहे, सर्वांनी करायची आहे, लहान मोठे कोणीच नाही, सर्वांनी करा. अकरा वाजताच तुम्ही अकरा सव्वा अकराला बसा. अकरा वेळा राम रक्षा अगदी नीट बोलायचं आहे तुम्हाला. अगदी त्याचा अर्थसुद्धा तुम्हाला कळला पाहिजे, तुमच्या हृदयाला कळला पाहिजे त्या राम रक्षेचा अर्थ. आणि अकरा वेळा राम रक्षा फलश्रुतीसह बोलल्यानंतर तुम्हाला एकदा मारुती स्तोत्रसुद्धा बोलायचं आहे. ही सेवा आपल्याला दुपारी बारा वाजेच्या आतच करायची आहे. बारा वाजता तुम्हाला घरात धन्याचा <coughs> सॉरी धन्याची पंजरी म्हणजे मसाल्या बाजारात जे धने मिळतात ते आणि थोडीशी खडी साखर बारीक करून घ्यायची आहे. ती पंजरीचा नैवेद्य आपल्याला देवघरात दाखवायचा आहे. तुम्हाला तो नाही जमला थोडीशी खीर बनवा. तुम्ही तांदळाची, रव्याची, शेवयांची, गव्हाची कसलीही खीर बनवा, पण उद्या खिरीचा नाही तर शिऱ्याचा, रव्याचा शिरा. श्रीराम म्हणजे श्रीहरी विष्णू आहे आणि श्रीहरी विष्णूंना रव्याचा शिरा म्हणजे सत्यनारायणाचा प्रसाद किती प्रिय आहे हे वेगळं सांगायला नको. म्हणून उद्या शिऱ्याचा नैवेद्य दाखवला तरीही चालेल. आता शिऱ्याचा नैवेद्य कसा दाखवायचा हे नवीन सांगायला नको. त्यावर थोडं का होईना तुळशीपत्र ठेवूनच मग आपण नैवेद्य दाखवायचा आहे. त्याशिवाय आपला नैवेद्य अपूर्ण असतो.
महा श्री हरी विष्णूंना नैवेद्य दाखवताना त्यावर आपल्याला तुळशी पत्र ठेवूनच नैवेद्य दाखवायचा आहे. दुपारी बारा वाजेच्या आत आपली सेवा व्हायला पाहिजे आणि बारा वाजेपर्यंत आपला नैवेद्य दाखवून व्हायला पाहिजे. घरातील सर्वांना तो प्रसाद म्हणून वाटा, आजूबाजूचे लोक असतील त्यांना तुम्ही वाटा. हा प्रसाद खूप चमत्कारिक घरात बदल दिसून येतील. धनाला धन वाढेल, कायम घरात भरभराट होईल, लक्ष्मी माता टिकून राहील. तुम्ही पंजरीचा नैवेद्य केला तरीही चालेल. धने आणि खडी साखर बारीक करून तो नैवेद्य दाखवा, घरातील सर्वांना वाटा, बाहेरच्या व्यक्तींना वाटला तरीही चालेल, आजूबाजूच्या. बघा खूप खूप चमत्कारिक बदल दिसून येतील. त्याचबरोबर आपल्याला उद्या संध्याकाळी, सकाळी पण गाईच्या तुपाचा, शुद्ध गाईच्या तुपाचा एक दिवा आपल्या तुळशी मातेजवळ लावा, संध्याकाळी पण लावा. महिलांना उद्या दोन्ही वेळा तुळशी मातेजवळ दिवा लावा. हळदी कुंकू वाहून उद्या तुळशीची पूजा पण करायची आहे आपल्याला. झालंच तर थोडं दोन चमचे दूध पण आपण तुळशी मातेला अर्पण केलं तरीही चालेल. उद्या गाईला सुद्धा थोडासा गोड नैवेद्य म्हणजे एखादी चपाती बनवा, त्यावर थोडं तूप आणि गूळ टाकून गाईला हाताने, स्वतःच्या हाताने हा नैवेद्य खाऊ घालायचा आहे. त्याचबरोबर संध्याकाळी दिवे लागण्याच्या वेळेला आपल्याला तिन्ही सांजेला लक्ष्मी येण्याची वेळ झाली साडेसहा सातच्या वेळी नऊ पणत्या घ्यायच्या आहे. त्यात आपण तेलाच्या लावा किंवा तुपाच्या, त्या आपल्याला आपल्या देवघरात लावायच्या आहे. तुम्हाला देवघरात जास्त जागा नसेल, तुम्ही आपल्या मुख्य दाराशी लावले तरीही चालेल. हे नऊ दिवे लावायचे आहे. उद्या संपूर्ण आपल्या घरात दारात तुम्हाला उजेड करायचा आहे, अंधार दूर करायचा आहे तुम्हाला. हे नऊ दिवे लावले तर बघा प्रत्यक्ष श्रीराम अवतरतील तुमच्या घरात. इतकी कृपा होईल श्रीरामांची, श्री हरी विष्णूंची, माता लक्ष्मीची, श्री स्वामींची. कायम तुमच्या घरात भरभराट राहील. कसलीही बाधा नकारात्मकता घरात प्रवेश करू शकणार नाही. उद्या संध्याकाळी नऊ दिवे नऊ पंते आपल्याला महिलांनाच लावावं लागेल. महिलांना काही कारणास्तव नाही लावता आले, अगदी साधा सोपा उपाय सेवा म्हणू शकता तुम्ही. नऊ पंत्या तयार करा आणि त्या आपल्या देवघरात एका ताटात जरी लावल्या तुम्ही तरीही चालेल. नाही जमलं तुम्ही आपल्या दाराशी ग म्हणजे दाराभोवती आजूबाजू ठेवलं तुम्ही नऊ दिवे तरीही चालेल. चांगला प्रकाश करायचा आहे आपल्या घरात. माता लक्ष्मी धावत धावत आपल्या घरात आली पाहिजे अशा पद्धतीने. त्याचबरोबर आपण उद्या देवांना जे चंदन उगाळून लावणार आहेत, आपण देवांना उद्या चंदन तर लावणारच आहोत. त्या चंदनातून थोडंसं उरलेलं चंदन आपल्या मुलांच्या कपाळी तिलक म्हणून लावा. कायम मुलांची तुमची प्रगती होईल. मुलं शांत सुस्वभावी श्रीरामांसारखे बनतील.
तर तुम्ही उद्या अशा पद्धतीने आपल्याला रामनवमी साजरी करायची आहे. मुलांकडून सुद्धा सेवा करून घ्या, तोडकं मोडकं का होईना पण मुलांकडून राम रक्षा पठण करून घ्या, बोलून घ्या आणि अकरा वेळा रामरक्षेची सेवा करायची आहे. अकरा वेळा फलश्रुतीसह रामरक्षा बोलून एक वेळा मारुती स्तोत्र बोलायचं आहे. देवांना नैवेद्य दाखवताना त्यावर तुळशीपत्र ठेवा. आपल्या घरात दारात नऊ दिवे लावायला विसरू नका आणि आनंदाने आपल्याला रामनवमी साजरी करायची आहे. व्हिडिओ आवडला असेल लाईक करा, सर्वांना शेअर करा, चॅनलला कृपया सबस्क्राईब करा. धन्यवाद.